मासाहेब ह्या मातृत्वाच्या भावनेने आम्ही त्याच्याकडे पाहत होतो आणि म्हणून शिवसैनिक म्हणून तर कारवाई व्हावी ही इच्छा तर आहेच, परंतु गृहराज्यमंत्री म्हणून देखील संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना या व्यक्तीला त्वरित शोधून त्याला ताब्यात घेण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत. त्याच्यावरती कायदेशीर कडक कारवाई करण्याचे निर्देश हे आम्ही दिलेले आहेत.
अशा वेळेला मासाहेबांच्या पुतळ्याबद्दल अशी विटंबना करणारा मनुष्य हा विकृत, असमंजस, समाजकंटक आणि वेडसरसुद्धा असू शकतो.
मुंबईतील दादरच्या शिवाजी पार्क परिसरात आज ठाकरेंचे शिवसैनिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्याचं कारण ठरलं ते म्हणजे मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर फेकलेला लाल रंग. मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर अज्ञात व्यक्तींकडून लाल रंग फेकण्यात आला आणि त्यानंतर या परिसरातील वातावरण एकच तापलेलं पाहायला मिळालं. या संपूर्ण घटनेच्या नंतर उद्धव ठाकरे यांनी या घटनास्थळी भेट दिली आणि यावेळेस त्यांनी प्रतिक्रिया देताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आईचा अपमान आणि त्याचबरोबर बिहारचा संदर्भ दिला होता. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी नेमका काय संशय व्यक्त केला आहे, त्याचबरोबर या संपूर्ण प्रकरणात नेमक्या काय काय घडामोडी घडल्या याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहताय loksatta live. सतरा सप्टेंबरच्या सकाळी काही अज्ञात व्यक्तींकडून मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर लाल रंग फेकण्याचा प्रकार घडला. ही बातमी कळताच परिसरातील स्थानिक आमदार, खासदार तसंच शिवसैनिक या ठिकाणी जमले. काही शिवसैनिकांनी पुतळ्याच्या आसपास पडलेला हा रंग पुसून काढला आणि सगळी साफसफाई केली. या दरम्यानच संपूर्ण शिवसैनिक आक्रमक झाल्याचं देखील पाहायला मिळालं होतं. याबद्दल पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा संपूर्ण प्रकार सकाळी सहा ते साडेसहाच्या दरम्यान घडला. त्याआधी पुतळ्याजवळ असं काहीच घडलं नव्हतं अशी माहिती पोलिसांनी दिली. दरम्यान दादरच्याच परिसरात राहणारे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील या ठिकाणी भेट दिली होती आणि या संपूर्ण प्रकरणी चोवीस तासांमध्ये आरोपींना अटक करा असं पोलिसांना त्यांनी सांगितलं. या संपूर्ण प्रकरणी ठाकरे गटाच्या नेत्यांनी आक्रमक पवित्रा घेत या संपूर्ण प्रकारामागे कोण आहे हे शोधून काढावं आणि त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई करावी अशी मागणी केली. त्याचबरोबर महायुतीतील नेत्यांनी देखील अशाच पद्धतीने प्रतिक्रिया देत या प्रकरणी कठोर कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे. दरम्यान मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या घटनास्थळी भेट दिल्यानंतर उद्धव ठाकरे देखील या ठिकाणी आले होते. त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली आणि त्यानंतर माध्यमांशी संवाद साधला. यावेळेस हा संपूर्ण प्रकार निंदनीय असल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले. मात्र हे बोलतानाच त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आईचा झालेला अपमान आणि बिहारचा उल्लेख केला आहे. ते नेमकं काय म्हणाले ते देखील पाहूया. काही दिवसांपूर्वीच बिहार काँग्रेसकडून सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करण्यात आला होता, ज्यामध्ये ए आय तंत्रज्ञानाद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या आईचा एक व्हिडिओ तयार करण्यात आला होता आणि ह्याच व्हिडिओमुळे एकच गदारोळ माजला होता. भाजपने या व्हिडिओवरून काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल चढवला होता आणि एक प्रकारे पंतप्रधानांच्या आईचा हा अपमान असल्याची टीका भाजपकडून केली जात होती आणि याचा संदर्भ आज उद्धव ठाकरे यांनी प्रतिक्रिया देताना दिला आहे.
तूर्त पोलीस या सगळ्या गोष्टीचा शोध घेत आहेत. आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलेलं आहे.
सर, सीसीटीव्ही आहेत, मात्र ते देखील वेगळ्या दिशेने आहेत.
पोलीस दोनच वृत्ती किंवा दोनच प्रकारच्या व्यक्ती याच्यात असू शकतात की ज्यांना स्वतःच्या आई वडिलांचं नाव घ्यायला लाज लज्जा शरम वाटते, अशा कोणतरी बेवारस लावारिस व्यक्तीने केलं असेल, किंवा बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान झाला, अपमान केला, त्या ते निमित्त करून बिहार बंद करण्याचा जसा असफल प्रयत्न झाला, तसा कदाचित महाराष्ट्र पेटवण्याचा आता प्रयत्न कोणाचा तरी असू.
साहेब, ठरवून केले, ठरवून केले, कारण ऑइल पेंट ऑइल पेंट आहे, ऑइल ऑइल पेंट आहे असं कळतंय.
वर्षापूर्वी असा प्रकार घडला होता.
ठरवून
दोन हजार सहाला देखील हा प्रकार घडला होता.
हा प्रकार घडला होता, तर पुन्हा एकदा हा प्रकार घडलेला
एकोणीस.
नाही.
आहे. त्यावेळेसही शिवसैनिकांच्या भावना तीव्र होत्या.
भावना काही वेळेला आधी तीव्र आहे, पण आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलं, कारण परत परत सांगतो की दोन प्रकारच्या व्यक्ती याच्यामध्ये असू शकतात.
उद्धव ठाकरे यांच्या या विधानानंतर त्यांचा रोख नेमका कोणाकडे आहे अशी एक वेगळीच चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणी पोलीस सध्या या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज तपासत आहेत आणि त्यातून वेगळी नवी काय माहिती समोर येईल हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू, त्यासाठी loksatta च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा loksatta live.